नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हिंगोली आणि बीड पोलीस पाटील भरती सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सातवा जो भाग आहे चालू घडामोडीचा तो आज आपल्याला बघायचा आहे. याच्यामधले जे 15 प्रश्न आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, 8 तारखेला तुमची लेखी परीक्षा होणार आहे, 30 दिवस बाकी आहेत. तर अजून 30 दिवस आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, चालू घडामोडीचे 30 भाग घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तुमचे सर्व प्रश्न कव्हर होणार आहेत. त्याच सोबत जे आपले जालना जिल्ह्यासाठी जे आपण 15 ते 16 व्हिडिओ बनवलेले आहेत, हे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघणं आवश्यक आहे. कारण जालना जिल्ह्याची भरती आहे ती मागील महिन्यातच झाली आहे आणि त्यासाठी जे मागील 6 महिन्याचे चालू घडामोडी आहेत ते या बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. त्याची प्लेलिस्ट आपल्या यूट्यूबवरती आहे, ती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तिथं सुद्धा तुम्हाला ही जी लिस्ट आहे प्लेलिस्ट ती टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जालना जिल्ह्याचे चालू घडामोडीचे प्रश्न आणि आता जे काही आपले 30-40 व्हिडिओ होणार आहेत ते व्हिडिओ तुम्हाला बघून या ठिकाणी चालू घडामोडी कंप्लीट करायचा आहे. मार्केटमधलं कुठलंही बुक तुम्ही चालू घडामोडीसाठी वापरू नका, कारण चालू घडामोडीचे कुठले प्रश्न विचारले जातील याच्याबद्दल शाश्वती नाही. त्यामुळे तुमचा सगळ्यात जास्त फोकस हा GK, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता, त्यानंतर जिल्हा विशेष याच्यावरती असायला पाहिजे. या 3 विषयांचे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घेता आले पाहिजेत. मग जर मी दिलेल्या चालू घडामोडी केल्या तर तुम्हाला किमान यातले 4-5 मार्क्स तरी मिळणार आहेत. त्यामुळे आणि जरी तुम्ही पुस्तक कुठलंही मार्केटमधलं घेतलं असलं तरी त्याकडे जास्त लक्ष देऊ नका मित्रांनो, कारण मार्केटमधलं जे बुक आहे ते 2 महिने आपल्याला वाचून कंप्लीट होत नाही, लक्षात ठेवा. आपल्या डोक्यामध्ये त्या गोष्टी घुसत नाहीत. त्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा GK, गणित बुद्धिमत्ता आणि जिल्हा विशेष. मी जे GK दिलेलं आहे, गणित बुद्धिमत्तेचे आपले व्हिडिओ आहेत किंवा जिल्हा विशेषचे व्हिडिओ आहेत, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही याची गॅरंटी माझी आहे. फक्त तुम्ही हे जे गणित बुद्धिमत्तेचे माझे जेवढे व्हिडिओ आहेत, मग ते यूट्यूबवरचे असू द्या किंवा माझ्या बॅचमधले व्हिडिओ असू द्या, ते सगळे व्हिडिओ किंवा टेस्ट सिरीजमधले व्हिडिओ आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. तेवढे सगळे व्हिडिओ जर तुम्ही या 1 महिन्यामध्ये केले, दिवसाला मित्रांनो 4 ते 5 व्हिडिओ तुम्ही गणितचे बघा आणि चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या 30 दिवसामध्ये जर तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास केला तर तुम्हाला यामध्ये 60+ मार्क्स 100% मिळणार आहेत. दुसरं इतर मार्केटमधल्या कुठल्याही बुकचा तुम्हाला अभ्यास करण्याची गरज अजिबात भासणार नाही. फक्त आपण जी स्ट्रॅटेजी दिलेली आहे त्या स्ट्रॅटेजीनुसार तुम्ही अभ्यास या ठिकाणी करू शकता. जास्त वेळ न लावता आपण काय करूया, आजच्या या लेक्चरला सुरुवात करूया. आजचे 15 प्रश्न बघूया. त्यामधला पहिला प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून नियुक्त झालेले सूर्यकांत हे कितवे सरन्यायाधीश आहेत? आता मित्रांनो, जालना जिल्ह्यासाठी जी आपण PDF तयार केलेली होती चालू घडामोडीची, त्याच्यामध्ये भूषण गवई दिलेला आहे. भूषण गवई.
तर आता हे भूषण गवई निवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या जागी कोण आलेले आहेत? सूर्यकांत आलेले आहेत. हे तुम्हाला अपडेट करायचं आहे. मग कितवे सरन्यायाधीश आहेत? तर 53वे, 54वे, 55 का 56वे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 53वे. यानंतर बघा, नागपूर विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू होण्याचा मान खालीलपैकी कोणास मिळाला? मृणाल पाटील, मनाली क्षीरसागर, दिव्या देशमुख, रंजना आसगावकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मनाली क्षीरसागर. प्रश्न क्रमांक 3, भारताच्या मुख्य माहिती आयुक्त म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अरुण भट्टाचार्य, देवेंद्र श्रीवास्तव, राजकुमार गोयल, अंकित शर्मा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राजकुमार गोयल. त्यानंतर बघा, नुकतेच अभयारण्याचा दर्जा मिळालेले कोलामार्का, नाव लक्षात ठेवा, कोलामार्का हे वन्यजीव संरक्षण क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? राधानगरी, सांगली, चंद्रपूर, नागपूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नागपूर. तर कोणतं? आता त्याला कोलामार्का अभयारण्य म्हणून संबोधलं जाईल. त्यानंतर बघा, तांदूळ उत्पादनात खालीलपैकी कोणता देश जगात पहिल्या क्रमांकावर आहे? भारत, चीन, अमेरिका, जपान. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारत. मित्रांनो, पहिल्यांदा चीन पहिल्या क्रमांकावरती होता, आता भारताने चीनला मागे टाकलेलं आहे. त्यानंतर बघा, नववे राज्यस्तरीय शिक्षक, बघा इथं काय पाहिजे तुम्हाला, नववे राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडणार आहे? नागपूर, चंद्रपूर, अमरावती, गडचिरोली. तर 6चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमरावती. त्यानंतर बघा, वर्दीतल्या माणसांच्या नोंदी, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पोलीस पाटलांच्या दृष्टीने. वर्दीतल्या माणसांच्या नोंदी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? विश्वास नांगरे पाटील, मीरा बोरवणकर, त्यानंतर रश्मी शुक्ला आणि सदानंद दाते. तर मित्रांनो, सर्वात योग्य उत्तर आहे सदानंद दाते. आता हे सुद्धा मित्रांनो बघा, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक बनलेले आहेत सदानंद दाते. जे जालना जिल्ह्याची तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत त्याच्यामध्ये रश्मी शुक्ला असं उत्तर आहे, रश्मी शुक्ला. तर आता तुम्ही ते अपडेट करायचं आहे. आता कोण आहेत? सदानंद दाते. रश्मी शुक्ला झाल्यानंतर त्यांच्या जागी कोण आलेले आहेत? सदानंद दाते आलेले आहेत. त्यानंतर बघा, भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोण आहेत किंवा आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? अरविंद पनगारिया, NK सिंह, सुखदेव गिरी यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अरविंद पनगारिया. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 9, आशिया हॉकी चषक 2025 मध्ये भारतीय महिलांनी खालीलपैकी कोणते पदक प्राप्त केले? सुवर्ण, रौप्य, कांस्य, वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक.
प्रश्न क्रमांक 10, भारतातील पहिले PPP medical college खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होणार आहे? हे रोज चुकून आलेला आहे मित्रांनो, ठिकाणी होणार आहे. तर पहिला आहे मध्य प्रदेश, दुसरा आहे राजस्थान, सी आहे महाराष्ट्र आणि डी आहे गुजरात. 10चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11, ओडिशाची पहिली महिला सचिव म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती झाली आहे? सपना श्रीवास्तव, देवकी पंडित, अनु गर्ग, रिया शर्मा. तर याचं उत्तर आहे अनु शर्मा. मित्रांनो, जे विद्यार्थी आपला व्हिडिओ बघत आहेत त्यांनी तुम्ही कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ बघत आहे ते सांगा. आणि त्यानंतर आपल्या या व्हिडिओचा तुम्हाला जर फायदा होत असेल तर मित्रांनो निश्चित लाईक करा. लाईक केल्यानं तुम्हालाच त्याचा फायदा होणार आहे. मला या ठिकाणी कळून जाईल की किती मुलं मला फॉलो करतात, किती मुलं माझा व्हिडिओ बघतात हे मलाही कळून जाईल आणि तेवढ्या तत्परतेनं मी तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त नॉलेज देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, एवढीच अपेक्षा तुमच्याकडनं आहे. निश्चित तुम्ही लाईक केलं तर पोलीस पाटील पदाच्या खुर्चीवरती तुम्ही बसणार आहे, एवढं लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 12 बघा, वाघ उपस्थिती राज्य म्हणून खालीलपैकी कोणत्या राज्याला दर्जा मिळाला? महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, गोवा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात. तर वाघ उपस्थिती राज्य म्हणून गुजरातला दर्जा देण्यात आलेला आहे. याचं कारण मित्रांनो, वाघाच्या ज्या काही प्रजाती आहेत त्या कुळातल्या त्या सर्व प्रजाती गुजरातमध्ये आढळतात म्हणून या राज्याला या ठिकाणी दर्जा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 13, अंडर 19 आशिया क्रिकेट चषक 2025 खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकला? भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पाकिस्तान. कारण कधी नव्हे ते त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. जर असा प्रश्न नाही आला तरी तुम्हाला उपविजेता कोण असा प्रश्न येऊ शकतो. या पाकड्यांचं नाव घेण्यापेक्षा आपला उपविजेता भारत असं जर पर्यायामध्ये असेल तर ते लिहून द्यायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14, आविया इंद्रा हा 2025चा संयुक्त हवाई सराव किंवा 2025 हा संयुक्त हवाई सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान पार पडला? भारत श्रीलंका, भारत ब्रिटन, भारत चीन, भारत रशिया. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी भारत आणि रशिया. आणि आता 15वा शेवटचा प्रश्न बघा, 18 वर्षाखालील बेपत्ता मुलामुलींना शोधण्यासाठी महाराष्ट्र सरकारने खालीलपैकी कोणते ऑपरेशन राबवले आहे? ऑपरेशन मुस्कान, ऑपरेशन शोध, ऑपरेशन अलर्ट, ऑपरेशन चक्र. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर बघण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही मत मतांतर असतील, काही शंका कुशंका असतील तर ते निश्चित विचारा आणि कमेंट बॉक्स जवळच्या हाईपचं बटन असतं ते बटन दाबायला विसरू नका. त्याचसोबत नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की सर तुमचे व्हिडिओ येत नाहीत, तर तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा. त्यानंतर आमचा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच त्याची नोटिफिकेशन मिळून जाणार आहे. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते ऑपरेशन शोध असं आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे ऑपरेशन आहे हे महाराष्ट्र सरकारचं आहे. जर तुम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की हेच ऑपरेशन म्हणजे 18 वर्षाखालील बेपत्ता मुला मुलींना शोधण्यासाठी भारत सरकारने कोणतं ऑपरेशन राबवलेलं आहे. हे जे ऑपरेशन शोध आहे हे महाराष्ट्र सरकारने राबवलेलं आहे, पण यावरती भारत सरकारने कोणतं ऑपरेशन राबवलेलं आहे ते तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.